स्वागत सन्मानाकडे. आजच्या दिवसामध्ये आपण खूप चांगलं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळालं. फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी आणि संजय दादा युवा स्पोर्ट यांच्या माध्यमातून. तर जाऊयात आपण स्वागत सन्मानाकडे. त्या या स्पर्धेसाठी ज्यांनी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केलं ते आपणा सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आदरणीय शंकरदादा मोहिते यांचा स्वागत सन्मान विकास कारंडे भाऊ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. फाय स्टार स्पोर्ट या टीमचे आधारस्तंभ विकास भाऊ कारंडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शंकरदादा मोहिते यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जातोय. टाळ्यांच्या गजरात करूयात दादांचं स्वागत सन्मान. त्याचबरोबर चेतनदादा पाटील यांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्याचबरोबर बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष बबलू पाटील यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी या आयोजक कमिटीच्या माध्यमातून केला जाईल. विकास भाऊ कारंडे यांच्या शुभ हस्ते हे सर्व स्वागत सन्मान या ठिकाणी केले जातील. त्याचबरोबर योद्धा इलेव्हन पनुमरे बारून या टीमचे लेजंड क्रिकेटर आणि अनुभवी क्रिकेटर अमित पाटील यांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. अमित पाटील सर आपला देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. बबलू पाटील सरांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळतोय. अमित पाटील यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. आणि आज संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्यांनी यूट्यूब वाहिनीमध्ये खूप चांगली मेहनत घेतली आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या ज्यांच्या माध्यमातून दाखवली ते OM SAI M T सीचे आतिश फराड यांचा देखील स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. OM SAI M T C लाईव्हचे आमचे आतिश फराड यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल.
बत्तीस शिराळा असोसिएशनचे लाडके समालोचक, सर्वांचे आवडते महाराज प्रवीण महाराज वंडुसकर यांचा सत्कार विकास भाऊ करतील.
तर चुकून कुणाचा स्वागत सन्मान जर राहिला असेल तर वेळेअभावी आयोजक कमिटीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि जाऊयात आपण वैयक्तिक पारितोषिकाकडे. या ठिकाणी या ठिकाणी वैयक्तिक पारितोषिक या ठिकाणी दिले जातील. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हा किताब या ठिकाणी दिला जाईल. या संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगली गोलंदाजी ज्यांची राहिली सुनील पाटील नाना हे ठरलेत या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज, त्यांना जाईल उत्कृष्ट गोलंदाज हा किताब शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उत्कृष्ट गोलंदाज हा किताब या ठिकाणी दिला जाईल. तर सुनील पाटील नाना यांना उत्कृष्ट गोलंदाज हा किताब या ठिकाणी दिला जातोय. सुनील पाटील नाना. त्याचबरोबर एक सत्कार या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. सारंग आटुगडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात येतोय. या ठिकाणी खूप चांगली व्यवस्था मंडप डेकोरेटरची आपण पाहतो आणि सारंग दादा यांचा सन्मान या ठिकाणी विकास भाऊ कारंडे यांच्या शुभास या ठिकाणी करण्यात येतोय. यानंतर या संपूर्ण स्पर्धेमधील ज्यांनी फलंदाजी करत असताना आपल्या टीमकडून चांगली बॅटिंग केली आणि या बॅटिंगच्या जोरावरती मात्र फायनलपर्यंत आपल्या टीमला पोहोचवलं आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज हा किताब पटकावला विजय मराठे सोन्या हा ठरला या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. आणि शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते हा किताब या ठिकाणी दिला जाईल. उत्कृष्ट फलंदाज हा किताब या ठिकाणी दिला जातो विजय मराठे सोन्या यांना.
आणि आज संपूर्ण दिवसभरामध्ये ज्याने आपल्या संपूर्ण दिवसभरामध्ये ज्यांच्या नावावरती एक्क्याण्णव धावा या संपूर्ण स्पर्धेमध्ये राहिल्या आणि जो जो टीमचा नेता नावाप्रमाणे नेत्यासारखे खेळ या ठिकाणी करून दाखवले ते नेताजी ढेरे ठरले. तर या संपूर्ण स्पर्धेतील मालिका वीराचे मानकरी. अगदी पहा, अगदी चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते मालिका वीराचा बहुमान या ठिकाणी दिला जाईल. नेताजी ढेरे, खूप खूप अभिनंदन. आज बॅटिंग मात्र खूप दर्जेदार राहिली या खेळाडूची आणि विशेष म्हणजे प्रत्येक मॅचमध्ये षटकाराने सुरुवात ही मात्र एक वेगळी ओळख या खेळाडूची राहिली. आणि यानंतर जाऊयात आपण सांघिक पारितोषिकाकडे. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ या ठिकाणी संजय दादा युवा स्पोर्ट करूंगली हा संघ ठरलाय.
त्या दोन्ही पण एकदम एक नंबरची ट्रॉफी.
तर या ठिकाणी अहो घ्या की नंतर तुम्ही फोटो एकत्र काढा. तर तर तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ संजय दादा स्पोर्ट आणि दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी हा संघ ठरलाय. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पारितोषिक. आणि यानंतर फाय स्टार चषक या स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाचा मानकरी ज्यांनी फाय स्टार चषक या पहिल्या करंडकावरती ज्यांचं नाव कोरलं गेलं बबलू पाटील, अमित पाटील, नेताजी ढेरे आणि संपूर्ण टीमचं खूप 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 अभिनंदन. आणि विक्रम पाटील जे सध्या या टीमचे बॅकबोर्ड आहेत, आधारस्तंभ आहेत आणि संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. योद्धा इलेव्हन हा संघ ठरलाय फाय स्टार चषक या स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाचा मानकरी. आज संपूर्ण दिवसभरामध्ये खेळ खूप दर्जेदार राहिला. बबलू पाटील यांची बॅटिंग खूप चांगली राहिली, आकाची गोलंदाजी चांगली राहिली, अमित पाटील यांची गोलंदाजी आणि विशेष म्हणजे नेताजी ढेरे यांची बॅटिंग मात्र कडक राहिली. आणि आज मात्र योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमनं मात्र पहिलं पारितोषिक या ठिकाणी पटकावलंय. अभिनंदन, वेल प्लेड. आणि हे संपूर्ण आयोजन खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलं. आयोजक कमिटीचा मनापासून आभार आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.